हे खाल्लं की आपण निघायचं नॉनस्टॉप सांगलीला.
7, 6, 5, 4, 3, 2, 1.
You'll never have the sacred stone.
हे असं होतंय आपल्यासोबत नेहमी, असंच होतंय. काहीतर करायला जायचं आणि असं व्हायचं. हे सगळं सेटअप काढायला लागतोय. गोप्रो जाम हँग होतोय. तुम्ही म्हणत असाल गोप्रो भारी आहे, असं आहे तसं आहे, पण असं काही नाही आहे. गोप्रोचं रियालिटी हे आहे की भरपूर वेळा हँग होतोय. पूर्ण सेटअप काढायला लागतोय आणि सगळं करायला लागतंय राव, काय सांगायचं तुम्हाला. तर मी आहे आता सातारा रोडवर, स्वारगेटवरून आता जस्ट निघालोय. म्हटलं इथनंच आता डायरेक्ट व्लॉग सुरू करूया. चाललो आता आपण सांगलीला परत, झालं आपलं इथलं सगळं काम. तर आता आपण डायरेक्ट राईड सुरू करूया आपली. जाम कटकट आहे राव. कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं तुमचं? पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 6 ऑक्टोबर 2020 आणि वार आहे मंगळवार. सकाळी आले 10:30. हा सिग्नल क्रॉस केलेला आहे, पुढे पोलीस आहेत. आयला यो पकडते वाटते. तर मंडळी माझं झालंय पोस्ट ग्रॅज्युएशन पुण्यात. तर मला माहिती आहे हा फ्लायओव्हर बांधताना किती ट्रॅफिक व्हायचं वगैरे वगैरे, पण आता फ्लायओव्हर झालाय तर इतकी मदत होते ना, कारण इथं खालती एवढी गर्दी घाण व्हायची ना, काय विचारू नका. आता फ्लायओव्हरमुळे भरपूर जास्त मदत होते आहे. खूप मोठा फ्लायओव्हर आहे, भारती विद्यापीठपर्यंत आहे, त्यामुळे तिथलं ट्रॅफिक आपल्याला काय लागत नाही आणि स्वारगेटपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकतोय. हे फ्लायओव्हरहून एक नंबर काम झालंय. या कात्रज मार्गे तर मी खूप खूप कमी वेळा आलोय. बहुतेक आता मी 4-5 वर्षानंतर कात्रजच्या या मार्गाने चाललोय, नाही तर मी डायरेक्ट आपल्या बाहेरच्या बायपास हायवेने जातोय. पण आज हमारे मजबुरी है, हम का करी, हे ऐसे सगळे चालवे तो हम का करी, कैसे पहुंचे टाइम पे. अरे वैगनर बाबा, कैब वाले बाबा, हाँ थोडासा, अरे यार हे असं असतं इकडं, म्हणून आपल्याला आवडत नाही पुण्यात ट्रॅफिक. सुट्टी नॉट असतात इकडं सगळे. <laughs> वाचवा रे वाचवा कोणतरी.
क्या बात आहे, कातरच्या बोगद्यामध्ये स्वागत आहे तुमचं. हायला किती दिवसांनी आलोय मी इकडं. हे बोगद्याला लाईटच नाही येत राव. चला हायवेला लागलेलो आहे मंडळी आपण. आत्ता वाजलेत 10:45, 11:45, 12:45, 1:45 आणि 2:45. 3 पर्यंत आपलं टार्गेट आहे, पोहोचू आपण. आणि आज काय पाऊस बिऊस नाही आहे बाबा, पडू नको. प्रत्येक राईडमध्ये पडलेला आहेस, आता जरा कधीतरी सुक्का सुक्का जाऊ दे घरी, ठीक आहे, पडायचं नाही, ठीक आहे, ऐकायचं आपलं कधी कधी. झोप आली वरदा, कसं व्हायचं. तर मी घेणार होतो एक छोटासा ब्रेक, म्हटलं चहा वगैरे कुठं तर घेऊया आपण. थोडीशी भीती वाटते बाहेर कुठं काय घ्यायची, त्यामुळं आपल्याकडं डब्बा आहे, आपण डब्बा खाणार आहे आणि मस्त पाणी पिणार आहे. एकदा जाऊ दे, मला वाटतं की घाट ओलांडूया मग करूया. हो हो, तर हा आहे आपला साताऱ्याच्या आधीचा खंबाटी घाट. अरे बापरे, इकडे मला एकाचीच भीती वाटते. नाही नाही नाही, भूतांची नाही, ट्रकांची भीती वाटते आपला, ट्रकांची. भूतांबद्दल माहित नाही बाबा, मी या घाटाबद्दल ऐकलंय बरंच की म्हणे इथं रात्री बऱ्याच जणांना भूताचे वगैरे असे अनुभव येतात. तर ते काय माहित नाही मंडळी, 6-7 वर्ष झाली मी इथनं जातोय, मला तर कधी असा अनुभव आला नाही. मी तर स्पेशली नाईट राईड करतोय. मी या घाटात 3-4 वाजता बऱ्याच वेळा आलोय सांगलीला वगैरे जाताना, तर मला कधी असा अनुभव आला नाही. पण काय माहिती काय काय जणांना येतोय अनुभव, अनुभव येतोय की भास होतोय माहित नाही. पण हे पण करू काय असलं काय तर व्हिडिओ. <laughs> दुपारचे 1:15 झालेत आणि पुढं थांबूया थांबूया म्हणत म्हणत बरंच पुढं आलोय मी. सध्या हॉटेलमध्ये वगैरे वगैरे कुठं थांबणं थोडंसं रिस्की वाटते मला. तसं पण मी एकदम निसर्गप्रिय व्यक्ती आहे, त्यामुळं हे सगळं आवडते आपल्याला. हे खाल्लं की आपण निघायचं नॉनस्टॉप सांगलीला.
बरेचसे रस्ते आता ओळखीचे असतात. आता हा रस्ता मी भरपूर वेळा कव्हर केला आहे, त्यामुळं कधी कधी वाटतं की कार असावी आपल्याकडे, असावी. हा हा, एक नंबर. आता याचे पुढचे सीन्स एन्जॉय करा, तर इथं म्हणाल की व्हिडिओ संपलाय. असं कसं संपलाय राव, अजून बरंच काय काय दाखवायचं आहे तुम्हाला. हां, कपडे वपडे काढायचं सुरू आहे सगळं. आधी लॅपटॉप ठेवायला लागतोय, हाफ डे घेतलेला, त्यामुळे आता परत कामाला सुरुवात करायची आहे. अवतार बघू शकता, हात पूर्ण घाण झाले, सगळंच घाण झालं आहे. एक काम करतो, आंघोळ करतो पटकन आणि मग तुम्हाला काहीतरी एक दाखवायचं आहे ते दाखवतो. हां, स्वच्छ होऊन एक नंबर वाटतंय. तर राईड एकदम मस्त झाली आणि राईड झाल्या झाल्या पहिली गोष्ट अशी असते की आपण होतो स्वच्छ, पूर्ण आंघोळ करतो आणि महत्त्वाचे असतात आपले केस. केस खूप राठ झालेले असतात आणि ते तसेच ठेवले किंवा चांगल्या शॅम्पूनी नाही धुतले तर त्याची वाट लागू शकते. तर हल्लीच एका कंपनीने ब्लू नेक्टर नावाचा आपल्याला एक शॅम्पू दिलेला आहे. हा शॅम्पू पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. त्यात आवळा, मध, मुलेठी यासारखे बरेच गोष्टी आहेत. जो आपला हेअरफॉल होतो आणि डॅन्ड्रफ असतो तो नाही होत, आणि जर होत असेल तर त्याला थोडासा आळा बसतो. हे प्रोडक्ट त्यांनी मला रिसेंटली पाठवलं अमेझॉनवरून आणि हे अमेझॉनवर अवेलेबल पण आहे. तुम्ही त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शोधू शकता आणि तिकडे जाऊन त्यांचे रिव्ह्यूज वाचू शकता. जर तुम्हाला आवडलं तर त्या लिंक थ्रू तुम्ही ते विकत घेऊ शकता. सध्या हे प्रोडक्ट मला रिव्ह्यूसाठी आलं आहे आणि शॅम्पू अशी एक गोष्ट आहे जी पहिल्या वापरात आपल्याला फक्त त्याचा वास आवडतो, पण त्याचे उपयोग जाणून घ्यायचे असतील तर आपल्याला ते भरपूर दिवस वापरावं लागतं. तर मी हे एक महिना वापरणार आहे. अर्धी बाटली संपली ना, आपण एक ऑनेस्ट रिव्ह्यू म्हणजे आपलं प्रामाणिक मत सांगणार आहे तुम्हाला या शॅम्पूबद्दल. आणि हो, काही गोष्टी चालू आहेत, तर पुढे ते झाल्या तर तुम्हाला अजून काहीतरी चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील माझ्याकडून. तर ठीक आहे मंडळी, मी अशी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, राईड सीन्स आवडले असतील किंवा आपलं हे पहिलं प्रोडक्ट जे आले चॅनलवर ते आवडलं असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. तुमचा रिस्पॉन्स खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही शेअर नाही केलात पुढे व्हिडिओ तर ग्रोथ नाही होणार. मी माझ्या परीने प्रयत्न करतोय, बाकी सगळं तुमच्या हातात आहे. तर मला सपोर्ट असाच करण्यासाठी ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटा नक्की दाबा, तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. नोटिफिकेशनचे खूप इश्यू सुरू आहेत सध्या, तर एवढंच सांगायचं होतं. तर भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे मंडळी हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.